नमस्कार मंडळी, कशी आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा दुसरा दिवस आहे. तर बघा आमच्या आंघोळ्या झालेल्या आहेत. आता इथे नाश्त्याची तयारी चालली. सोनम बनवते पोहे. हे पहा सोनम, कसं वाटतंय का गावी येऊन? एवढं नाही गरम झालं, आम्ही घरात होतो म्हणून. पण सकाळची म्हणजे रात्रीपासून आहे ना एवढी थंडी वाजायला सुरुवात होते ना, सकाळी तर असं वाटतं जसं काही हिवाळाच चालू आहे, एवढी थंडी आहे. आणि बघा इथं सगळे मुलं बाहेर बसले.
असं असतं ना, असं अशी उडी टाकलीस ना, असं पाण्यात गेलास ना,
इथं बघा ह्यांची गपशप चालले. ही बघ चिमणे.
म्याव बघून आले इकडं.
म्याव बघून आलो.
कुत्रा कसा पोहतो, पोटाखाली पाणी टाकायचं
माव कुठे आहे? माव पण म्याव बघायला आली.
कुत्र्यासारखं. हा, कुत्र्यासारखं.
मांजर होती.
एका जागेवर थांबायचं असेल ना पाण्यामध्ये तर नुसतं असं असं करायचं आणि पाय असे हलवायचे.
चाललंय ह्या म्याव. अच्छा, भावा बहिणीला बोलवायला आलेत. माव कशी पळते.
हे बघ, एका जागेवर तुला आता विहिरीत आहे तू
मी विहिरीमध्ये उभा राहतो की नाही एका जागेवरती, एका जागेवर असतो की नाही,
कॅटो बघायला चाललेत.
असं करायचं.
अरे ना सिद्धू, ना काय करत जा.
असं पाय असे हलवत राहायचं.
सिद्धू घाबरतोय बघा कसा. अरे जा, काय नाही करत सिद्धू, जा.
युट्यूबला असं हलवायचं
बरं किती घाबरतोय.
नाही तर सायकलिंग करायचं.
नाही ना, सायकलिंग आरामशीर हळूहळू पाय केलं ना काय जमत
अरे किती जा रे जा.
असं करायचं आणि पाणी
घाबरे, खरंच घाबरे बाबा.
असं करायचं, असं करायचं.
आता जाणार, आता जाणार, हा, आता जाणार.
बुडत नाही.
घाबरत घाबरत गेलेत ते.
जीव नुसता खालीवर होत आहे.
आमचे आता पोहे पण बनवून झाले आणि दुपारच्या जेवणाची तयारी पण सुरुवात केली. आमचे भाऊ आलेले आहेत पोहे खायसाठी, भूक लागली बिचाऱ्यांना.
नाही, आता मला संध आली एकदम जरा.
अगं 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 इथे बघा अंगणात सगळे बसले नाश्ता करायला. हे आमचे करण चाचू काल आलेत पुण्यावरून, जत्रा आहे म्हणून. लगेच दोन तासात आले पळत पळत. हम्म. आणि जुली इथं झोपली. पाणी पिऊ नको नुसती, नाश्ता पण कर. हम्म, हाय हाय. तर भाऊ आलेत, पोट साफ करून आलेत, आता नाश्ता करायला चाललेत.
ठीक आहे.
आम्ही दोघी बसले घरात नाश्ता करतोय. ठेवा खाली. काय
काका चहा तुम्ही तंबाखू खाल्ली.
नको चहा, नको चहा नको मामांना, या नाश्ता करायला.
बसले मामा, बसलेत आमच्यासोबत.
थांबा त्याला द्यायला.
आम्ही नाश्ता करतोय आणि मामाचं चाललंय काम.
नाश्ता काय केला का नाही?
नाही ना मावे.
काय झालं माऊ?
मग पोहे खाताय का?
चहा पाहिजे?
खावा की थोडे.
ए सर, भाऊनी कुठे पाहिजे?
होय काका पोहे खायला. ए नको.
माऊ आली चहा घ्यायला. हे घे. हं? बस थोडासा प्यायचा, जास्त नाही. हळूहळू जा, गरम आहे.
सावकाश बस, काय खाली बस.
नीट सिद्धीचा चहा बाहेर नेऊन ठेव, खाली ठेव. छोटासा कशाला देते, मोठा देते, घे. ओके बस, जा बाहेर. या नाश्ता करायला.
आजा. का?
मला.
इथे बघा चिऊ भांडी घासायला मदत करते काकीला. काकी आणि ती भांडी घासते. ही पोरं इथं बसले, सिद्धू आणि विराज. सॉरी, हा सिद्धू सिद्धार्थ.
आले तरी पण म्हणते
काय
काकी व्हिडिओ करते.
चिऊ केस नाही धरली, भांडी घासाय बसली.
मला पाहते इकडून
तुला वास येतोय.
इकडून तू गेली
<laughs>
तिथं आत मोहरीत बसायचं.
तिला समजत नाही.
Bye bye.
Bye bye. माऊचं झालं बरोबर. सी यू लगेच, बाय बाय सी यू. हा चला आत व्हा.
टमाटा टमाटा
काय दरवाजा बंद करायचा. हं?
आम्ही देतोय.
काय खेळतोय
मम्मा अंकल.
ते? एक हाय अंकल, चाचूचा फ्रेंड आहे. हम्म चलो हा साईडला जाऊ द्यात. अकरा बाराचं ऊन पण बघा कसं वाटतंय, मस्त लकलक ऊन झालं एकदम. आणि त्यात गाडी बाहेर येतं, काचेचं उजेड अजून येतं. ठीक आहे, सकाळी आता त्या हिरव्या मुगाचं कालवण, भेंडीची भाजी, भात, भाकरी, सध्या हे जेवण आहे. भाऊंचं चाललंय खेकडा आणायचा विचार, पण बघूया आता संध्याकाळी भेटतायत का नाही ते. भेटले तर मग संध्याकाळचा बेत असेल खेकड्यांचा. काय काय करायचं त्याने?
मी दाबलं बेजूने.
कुणाला कसं दाखव? आणि काय झालं? अरे बापरे, असं नाही कापायचं.
हिने कापलं, हिनेच कापले मी नका.
भाजी कापायचा चाकू आहे ना तो खेळण्याचा. मान कापतात.
तो धान
दुष्यम
तो धान नाही.
आ नको, ये इथं दाखव. माऊ माऊ बघा काय करते. असं करतात, असं असं खेळतात, असं खेळतात.
चाकू
हम्म असं नाही खेळायचं, कापायचं नाही कुणालाच.
मला नाही मोठा
चाकू आहे तो चाकू खेळण्याचा. तुम्हाला आ लागलं.
हा, वेदूला पण लागलं. माऊच्या वेदूचा खेळ चालू झाला इथे. दोघींना खूप मजा येते. अरे अरे माऊ पडली. माऊला छू आले इथे फ्रेश होऊन. आज तिची लेट अंघोळ झाली. आणि इथे ही चौघ, तिसरा कुठं गेला?
तिसरा चौथा.
काय पाना पानाने खेळतायत, चपाती लाटतायत. ह्यांचं चाललंय खेळायचं, चालू दे यांचं अशीच. मुंबईला भेटत नाही ते गावाला भेटते खेळायला. आणि इथे हे बसले ते बघा, जत्रेला
फोन करतो आणि मी जातो कोणाकडे तरी. मी कोणा तरी जत्रेला जातो हे तमाशा बघायला.
मटण खायला जायचंय त्याच्या, म्हणून ते तमाशा बघायला मटण खायला जातात. सारखं मटण पाहिजे यांना. आणि इथं भाऊ वेदूला घेऊन बसलेत ना, विराज आहे. आणि ह्या दोघी बघा काय करते तुम्ही दोघी?
आम्ही ना चिखलात खेळतोय आणि आम्ही जेवण करायला.
जेवण करताय? असलं जेवण घाणेरड. जुलीने तिथे शिसू केले,
शिसू आम्हाला इकडं खड्डा बांधले.
खड्डा बनवताय, माती करताय. पाणी कुठे आहे?
पाणी तरी मी खड्डा बनवून
बघा मुली कशा छान खेळतायत, कसं छान वाटतंय बघा. सुकलेच झाडं थोडी, आता तर सुकणारच उन्हामुळे. पावसाळ्यात एकदम हिरवगार हिरवगार असतं. काय बोलतेस?
हिला पाणी पाहिजे, पाणी.
असू दे असू दे. इथे बघा ह्यांनी लाडू बनवून ठेवलेत मुलींनी. माऊनी आणि वेदूनी इथे लाडू बनवले. ते काय बनवलेस तू मातीचं?
त्याच्यात नाही टाकायचं, त्याच्यात नाही टाकू मग तू मग ओलं ओनवर त्यात नाही टाकायचं, काढ बाहेर.
अगं राहू दे, सुकू दे. नुसतं घ्यायचं, मोडायचं, परत करायचं, हीच कामं. आणि हे काय मुंबईला पण मोबाईल बघतात आणि आता टाइमपास करायला पण इथे गावाला मोबाईल बघतात. ही दोघं बघा, ह्यांचं इथं बोलणं चाललंय बघा.
अहो काय माहित आहे का, त्या आब्याची मैत्रीण राहते ना तिथं, त्याच्या घरी जेवायला गेलो असतो आम्ही. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही कुठे आहे?
इथं इथे बघा काय चाललंय. जत्रेला जायचंय तमाशा बघायला.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
झालं भेटलं?
आबे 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 आबे.
आब्याला शोधतोय मी.
आबायला शोधताय बघा, खास अबायची म्हणजे वाट बघतायत जत्रेला जायला. तम तमाशा आणि जत मटण दोन्ही.
Mutton mutton only.
ही बघा मिरिंडा पिल्याने जी होट बघा, जसं काय लिपस्टिक लावले. काय झालं एवढी का तोंडवाकडी करून चाललीस?
हात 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 धु, हात धु.
अगं इथं ए, इथं शी आले ना, इथे जा ना मग.
इथे इथे संडास क्लिअर आहे, संडास संडासला इथे.
बमला हात लावून पळते. आमच्या आशा वर्कर आलेले आहेत. हे बघा आमची सासूबाई आल्या का गावातून बघून पेशंट सगळे. हे बघा आशा वर्करची साडी बघा. आता इथं बघा हो. हे बघा इथे गावात आशा वर्करला अशा साड्या दिलेत. आता कामं करून बिचारा दमलेत उन्हातानातून.
कर कर कसं केलं?
वेदुनी सुसू केली आणि आपण खेळू.
कर माऊ कर, कसं केलंस तू डान्स दाखव.
कसं केलं कसं केलं?
असेच गडगडा जाईल खाली.
पट्टी नाही.
अरे अरे अरे, हा कसला डान्स आहे माऊ तुझा, छान केला. असं असं हात उडवून आता हात उडवत होते तसं असं असं. ए नाच नाच, हा नाच मस्त की छान पैकी. अरे बापरे, बिना गाण्याची माऊ नाचते आमची बघा.
कोणी शिकवलं माव तुला हे?
तर पाय ब पाय ब पाय ब
फ्रीज मध्ये ठेवलाच नाही या.
भाऊ माऊ नाचते बघा ना. माऊ नाच, माऊ नाच, काका बघतायत.
काय नाही केलं, हात फक्त हात लावला.
मला वाटतं.
बस मागे जशीला, बस बस.
आ पाच मिनिटं कसं बरं.
तर इथे बघा माऊचं नाच चाललंय आणि इथं जेवण आणले. आता आम्ही इथं जेवायला बसणार आहोत.
हे मला हे पाहिजे पाहिजे. अहो तिथे मी माझ्याकडे
माऊ बजलं नाचायचं. इथं आता ताट आणून ठेवले, सगळं आणून ठेवले. आता जेवण वाढायचंय. माऊ आणि मामा इथं कैरी खातायत. नखरा आहे नखरा.
त्याच्या बापांचं तोंड बघ.
बाटल्या घेऊन फिरायचं नाही, कळलं ना?
इथे सगळे लाईनीत जेवायला बसलेत.
नाही खायची, आंबा खा तेवढा. हे आंबा खाते नको.
प्लुटो.
ए घे, ब- भेंडी नाही खाल्ली बापांनी. हे टाकून देऊ का मग आंबा ह्यो?
सगळे आम्ही इथं बसलो लाईनीत जेवायला. भेंडीची भाजी, भाकरी आणि भात कालवण आहे.
आणि एक पण एक पण हे भाताचं शीत ताटात ठेवायचं नाही, आता
आमटी
कैरी
सांगतोय.
मुगाची.
या खायला, कैरी पण.
तो दाखव की मग आमटीला मुगाची.
नग नग तरी गेली तरी गेली, नग नको.
हे बघा मुगाचं कालवण बनवलंय, भात आहे, भेंडीची भाजी, भाकरी. सगळ्यांनी जेवायला या.
या जेवायला या.
हम्म <laughs> या जेवायला या.
हे आबाईला भेंडी आणि भाकरी दे.
आता आज आम्ही रात्री खेकडे आणणार आहे, मग तुम्हाला खेकड्याची रेसिपी दाखवतो मी. ग- गावठी खेकड्याची.
गावठी खेकडा.
सातारा जिल्हा, सातारा तालुका कोरेगाव.
दुपारची वेळ झाली नाही बघा, सगळे लाईनीत बसलेत आईस्क्रीम खायला. इथं तर झोपूनच आईस्क्रीम खातात. माऊ झोपले. हे बघा झोपून खातायत.
आता आईस्क्रीम टाइम चालू आहे.
सिद्धूची एक खाऊन झाली, दूधवाली आईस्क्रीम खाऊन झाली. आता
बस पाहिजे.
बर्फाची बर्फाची खातोय.
आता तिथे ती अ, दुधाची पडली म्हणून.
हे मानून जाणे बस नाही तर.
ह्यांचं पण आईस्क्रीम खातो.
पाणी पिजा.
आता विराज बघा इथं
हे विराजा,
कोण?
एकटाच खातोय.
पाणी पी ड्रम मधलं जा.
<laughs>
ड्रम मधलं पाणी पी.
विराज बघा काय झालं, <laughs> हातात घेऊन घेऊन खातोय विराज.
आज खेकडा स्पेशल.
आमच्या भाऊचं खेकडा स्पेशल चाललंय.
बघ
खेकडे भेटतायत का नाही काय माहिती,
भेटणार भेट
काका मी पण आहे मी काका मी पण आहे.
का नुसतं चिकन मटन.
भेटणार खेकडा.
चहा पिऊन झालाय, सगळे इथं बसलेत लाईनीत. मामा आमचे फिरतायत आणि या दोघी बघा बहिणी टायर मध्ये बसलेत.
त्या काय दोघी त्या बघा,
बघा ना बापू, इथं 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 बघा, टायर मध्ये बसलो.
हो ना, ते तांदूळ तेवढं पाकड
त्यांचं खेळणं बघा, टायर मध्ये बसून खेळायचं चाललंय.
ती घेतली तो पेरू खाली घातले वाळत ते.
दोघी खूप एन्जॉय करतायत सुट्टी. बघा ना किती छान खेळतात. मुंबईला एवढं भेटत नाही ना तेवढं गावाला मस्त टायर मध्ये बसून दोघी खेळतायत. चहा पाणी सगळा करून झालेला आहे आणि आता बघा भाऊ गेले होते खेकडे आणायला. पण काय झालं भाऊ, खेकड्यांचं काय झालं?
खेकडे भेटले नाही होते, फक्त एकच किलो एकच किलो खेकडे होते. मग आता एक किलो खेकडे आणून काय फायदा आहे? इतके लोकांना थोडी पुरणार आहे.
हम्म
नेक्स्ट टाइम भरूचला जाणार आणि आणणार. आता वाठारला नाही, आता भरूचला जाणार नाही, आता कोरेगावला जाणार.
मग काय आणलं?
तिथे जास्त प्रमाणात खेकडे असतात. पण मला खेकडे खायचे म्हणजे खायचेच आहे, खेकडे खाणारच आहे.
भाऊंना खेकडे भेटले ना म्हणून त्यांनी बघा काय आणले. तर बघू शकता तुम्ही, त्यांनी चिकन आणलंय. का आता खेकडे नाही तरी तर नॉनव्हेजच खायचं आहे, तर मग काही ना काहीतरी खाल्लंच पाहिजे ना. म्हणून आज आमच्या आत्या बनवणार आहे चिकन बिर्याणी. किती किलो चिकन आहे भाऊ?
दोन किलो.
दोन किलो चिकन आणले. सोनम इथं कांदा कापते.
आणि आमची काकी अशी एक नंबर बनवते बिर्याणी.
बिर्याणी,
तुम्ही खाल तर म्हणजे कसं एक ताट नाही दोन ताट खाल, बोटं चाटून खाल.
बोट चाटत राहा, एवढी भारी बिर्याणी बनवते आमची काकी.
हम्म.
आमच्या सासूबाई लय छान बिर्याणी बनवतात. आता तुम्ही बघाच माझ्या सासूबाईंची रेसिपी गावाकडची बिर्याणी, चिकन बिर्याणी. ही बघा, ही आमची, ह्या माझ्या सासूबाई आहेत ना, ही त्यांच्या भावाची मुलगी आहे, म्हणजे माझी बहीणच आहे. तर बघा जेवण करायला किती आवडीने आले, कट्ट्यावरच बसली सरळ कांदा भाजायसाठी. लयच आवड आहे, खेळता खेळता आली कांदा कापू का विचारायला. बघा रडते हो बिचारे, रडते. बघू बघू का रडते, त्याचं कारण सांग आता तू.
डोळ्यात उठतंय ना माझ्या.
रडायचं कारण आता मी पण रडते, दाखवू का? हे बघा माझ्या डोळ्यात पाणी आहे आणि हिच्या डोळ्यात पण पाणी आहे. का तर कांदा कापला एवढा सोनूने की आघात झाली आमच्या डोळ्याची भरपूर. आता बघा माझ्या सासूबाईंनी कांदा परतायला घेतला इथे आणि इथं पाणी गरम करायला ठेवले.
मॅडम आपल्याला.
इथं पोरं खेळतायत आणि काय दाखवतायत काय माहिती. ही खानदानी आले, विराजची खानदानी, आणि ही स्वानंदी आहे, पण आमचा विराज खानदानी बोलतो.
हे बघ मांजर.
आणि अगं बाई मांजरीचं पिल्लू छोटस,
आज मला द्या.
थांब थांब थांब
किती छोट आहे पिल्लू.
अगं ते इंग्लिश मांजर आहे रुपा, त्याचं ते इंग्लिश.
हा हे बघा इंग्लिश मांजर आहे ही
थांब जरा, चालू दे त्याला.
दहा दिवसाचं पिल्लू आहे फक्त.
आणि चालते पण.
हम्म.
बघा इंग्लिश मांजर आहे आणि कसं चालतंय.
अय, काय करू नका.
थांब जरा, थांब.
मावला लगे बेरू साईडला बाळा.
चला तुला.
अरे साहेब
इकडे बघ ना.
तुला बघितलं?
छान आहे ग वेदू, घे.
मला घ्यायचं
बसा दोघी जवळजवळ बसा, वेदू आणि माऊ. ए जरा उजड. हे बघा, हे आमची नानूआजी आले. नानूआजी आमच्या नानीची बहीण, म्हणजे माझे ह्यांची आजी आहे ना, माझ्या सासूची सासू, त्यांची ही बहीण आहे.
नाही नाही, फक्त भात भात भात.
तर बघा इथं चिल्लर पार्टी एवढी वाढले. सिद्धू आमचा सिद्धू. इथे तुम्ही बघत असाल, बघा चिकन मध्ये आत्यानी मसाले टाकले, चिकनही टाकले कांद्यामध्ये, सॉरी कांद्यामध्ये मसाले टाकून चिकन टाकलंय आणि घरगुती त्यांनी गरम मसाला बनवलाय, त्याच्यामुळे कलर पण बघा. आज एकदम खास स्पेशल बिर्याणी सासूबाईंच्या हातची, खूप छान बनवतात. मला तर खूप यांच्या हातचं जेवण आवडतं.
झाली काय खायला?
<laughs> बघा दिरानी बाजू घेतली आमची. दीर म्हणतोय घाला इथं खायला.
आत्या, दही देऊ का थोडं? दही दे.
ए माऊ, चल माऊ.
दही देऊ का थोडं?
सर की
माऊ काय केलंस तू? कुणाचा ड्रेस घातला? हे बघ, हा वेदूचा ड्रेस आहे, सोनम इथे ठेवून गेली होती, म्हणजे फाटलाय म्हणून. तर ह्या दोघी अडकून अडकून घालतात. आणि मागे फिर आता बघा, असं घातल्यासारखं वाटतं. मागे बघा, बघितलं आमच्या मुलींचं टॅलेंट, एवढं भारी टॅलेंट आहे की असं वाटेल की ड्रेसच घातला हिने.
आ, थांब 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 थांब.
छान माऊ, छान छान दिसतेस तू, सुंदर.
पाणी टाक
हा ठीक आहे. ही बघा ही समरी लहान असताना आली होती, आता आले.
हा, आणि आणि ती उत्तम आणि उत्तम डान्सर पण आहे.
समरी उंच झाली.
खूप डान्स छान करते ती, कला अंगात कुठून कुठून भरली तिच्या.
हा हा.
आता समरी आमची डान्स, समरी उंच झाली ना.
श्रुती कुठे आहे?
श्रुती पण उंच झाली असेल. घरी या.
घरी आहे. सांग तिला ये एकदा.
अरे कोणी नाही तर
माझी सासू इथं लायटर शोधतीये बिचारी वर खाली करून, आणि लायटर बघा टाकीवरती आहे. आता दिसला त्या लायटर. अहो बिचारा वर खाली करून सगळीकडे शोधलं.
दही त्याने केलं ना साखर आणि मी काय म्हणतो, कोथिंबीर कमी नाही पडली पाहिजे, कमी पडली नाही पाहिजे.
थांबा पाणी टाकते मी, थांबा. बघा समरी नंतर श्रुती आली आहे.
ती पहिले आली कमरी कमरीला
ह्या दोघी बहिणी आहेत सख्या चुलत. बघा ही पण यायची, रोज यायची, आम्ही आल्या आल्या यायची, आणि आता मोठी झाली तर येत नाहीत. बदलल्या पोरी आमच्या. बघा
अहो सकाळी साडेसात वाजता साडेपाच येते ना इकडे यायला वेळच लागतो. अहो, आधी स्टेज नव्हता, आधी स्टेज.
वापरून गेली तिला गेली ती.
गेली आता चिऊ घेऊन गेली तिला खेळायला. आता बघा आत्यांनी इथं तरी केलेली आहे चिकनची, ह्याच्यात तांदूळ टाकून शिजवणार आहे.
कोशिंबीर कमी पडली नाही पाहिजे,
आणि इथं भाऊंचं चाललंय, सोनमला ऑर्डर देत आहेत.
कोशिंबीर कमी पडली नाही पाहिजे.
आणि कमी पडली तर काय करणार मग?
परत आणणार, परत बनवणार.
<laughs> म्हणजे सोनम परत आणायचं, परत बनवायचं.
बाजारात जावा, टोमॅटो कांदे. माऊ आले आणि माऊ बोलते तिला बघायचे. हे बघा, ती म्हणते मला दाखव दाखव. बघ मटर मटरू आहे ना त्यात. तू खाणार आहे? कसं खाणार आहे? असं खाणार आहे? माऊला मट्टू बघायचं म्हणून मट्टू बघायला आले. बघितलं ना कसं आहे? छान आहे. जावा आता बस. उतर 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 उतर, अगं उतर. इथं आबांनी बघा, आबा बघा पे पेप्सी आणले तिथं माझ्या सासऱ्यांनी.
काय म्हणलं?
मला तर कधी देतच नाहीत माझ्या सासरे.
अरे पेप्सीचा मी आताच व्हिडिओ पाहिला मी, ती बाय अशी पायामध्ये ठेवत होती.
बाबा बघा किती आणलेत.
नको मला,
बघा आमच्या मामाने किती आणले.
पायामध्ये ठेवून बनवत होती.
द्या द्या, हे दोन लपवून ठेवते.
खायची गरज कशी याचं मला.
गर्मी में थंडी का एहसास. अगं बाई बघा मामांनी आमच्या, द्या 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 मामा.
दे पोराला दे.
आ! ठेवा इथं, मी लपून ठेवते. बघा ओ बघा आमचे मामा किती आणतात खायला. नुसतं नाही पडत, नाही पडत. एक गोळी हिला द्या माऊला खायला. माऊ वेदूला दे एक गोळी, वेदूला दे.
त्याला कुलूप दहा रुपये.
इथं आत्या मामांचं काय चाललंय काय माहिती. आत्या काय मागताय मामांना?
चिल्लर नको.
पैसे. तर बघा श्रुती समरी आले तर ह्यांचं खेळणं चालू झालेलं आहे. किती मुलं आहेत बघा, भरपूर मुलं झालेत गोळा. म्हणजे आमच्या घरातलीच आहेत एवढी. ही सगळी चिल्लर पार्टी आमच्या घरातली आहेत आणि ही दोन बाजू बाजूच्या घरातून आलेत आम्हाला भेटायला खास. बघा लहानपणीचे खेळ किती छान आहेत. गावाला आले की असे खेळायला भेटतं. मुंबईत असं खेळायला भेटतच नाही. बघा सगळी मुलं खेळत आहेत, चू माऊ सगळे खेळत आहेत. सिद्धू, विराज, वेदू तर आहे इथे. गावाकडची आठवण एक नंबर, छान वाटतंय. माऊ आहे, माऊ आहे. <laughs> आउट केला, आउट केला. आता माऊ राज्य घेते बघा. एवढ्या सगळ्या मोठ्या मुलांमध्ये ही सगळ्यात छोटी.
तीन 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 लाडू खाणार.
ए तीन लाडू खाणार आहे. हा पळा पळा. एक नाही
थ्री.
बाग पकड पकड पकड. माऊच बघा पकडणार बघा. पकड. ए दादाला पकडलं, दादाला पकडलं.
जाऊ दे जाऊ दे, घे पुढे.
<laughs> अरे खेळतायत का काय करतायत, लोळवतायत. आता यांचं चाललेलं आहे राऊंड राऊंड खेळायचं, पासिंग the ball म्हणजे पासिंग the हरिण करतायत ते. इथं मुलं बघा बसलेत ह्यांचे डान्स बघत. भाऊ हो बघा इथं प्रेक्षक बसलेले आहेत लाईनीत. प्रेक्षक तुम्हाला कसं वाटतंय डान्स? इथं आतून एक प्रेक्षक बघतोय. <laughs> मला बाहेर यावं लागतंय, काय करू. इथे प्रेक्षक मंडळी बघा किती बसलेत, सगळेजण बघतायत डान्स. समृद्धी, माऊ आणि खुशी बघा स्टेप घेतायत ह्या दोघी पण.
आमच्या इथं जयंतीला डान्स होता ना, आम्ही फक्त तिथं.
इथे बघा भाकऱ्या करून झालेत आता. आता ही भाकरी शेवटची झाले मामांसाठी, नानू आजींसाठी आणि माऊ आणि वेदूसाठी बनवले. आणि आत्याने बघा इथे बिर्याणी बघा तरी कशी दिसते. भाकरी बघा आपली फुगलेली आहे. बस गॅस बंद. तर आता बिर्याणी झालेली आहे, तर आता बाहेर घेऊन जातोय जेवायला. इथं माऊ आणि वेदूला सोनम भरवते, कारण की वेदूला आले झोप आणि माऊला पण येईल झोप आता थोड्या वेळाने. आणि सिद्धू हा बघा, हा आमचा सिद्धू जेवायला बसला सगळ्यांच्या अगोदर ह्या मुलींबरोबर, कारण की सगळ्यांना झोप आली म्हणून. इथे बघा सगळेजण जेवायला बसलेत लाईनीत. माऊ बसली जेवायला तिथं.
दीदी बरोबर बसली ना.
अरे बापरे, मावशी आहे ती, मावशी, दीदी नाही.
अरे ही दीदी आहे ना.
चिव दीदी आहे, मावशी आहे तिची. इथे सगळे बसलेत. नानू आजी आलेत आमच्या आणि आमच्या बारक्या सगळे बसलेत मधी
जेवायला वाढायला.
जेवण वाढायला.
घ्या, तुम्हाला लागत असेल घ्या. आता एक घातलं खा.
बघा सगळं गोल सर्कल आहे.
त्यात नाही खाणार.
मोठ्या माणसांचं जेवण झालेलं आहे. आता अभय, मी, सोनम आणि आत्या बसलोय जेवायला. अजून यांची पंगत उठलीच नाही बघा. भाऊ तर रायता भरपूर खाणार आहेत, अर्धा टोप भाऊच संपवणार आहेत रायता. संपला का बघा, कोशिंबीर संपली का आत्या?
अगं गार पाणी पिलं की थंडी वाजते पुणे. ते गार पाणी पिलं की थंडी वाजते या.
तर चला जेवायला या तुम्ही पण, आम्ही जेवतोय. ही बघा बिर्याणी, अर्धी टोप संपली पण.
आम्ही पण बताची बायको झोपायला येईल, म्हातारा आम्ही पण पत्रवळे आणून.
आता टोप दाखव बघा, संपत पण आली बिर्याणी, एवढी छान झाली.
अरे मी बोलवतोय, येत नाही तर काय?
नाही घेऊन जा
मगाशी मी जेव जेव जेवलो तिला.
हे पाणी वापर वहिनी पाणी पिते.
हात धुतला तुमचा लय भारी लागला. अहो मग आता कळशी कसं येईल हात धुवायला?
हे मग
माऊ.
मावला आले झोप.
काय घ्या की.
इथं आमची चिल्लर पार्टी बघा कशी झोपेत, माऊ आणि वेदू. आणि इथं सिद्धू, चिऊ आणि काका झोपला तिचा, आणि हा विराज हे झोपले. ह्या दोघे एक नंबरवर झोपल्यात, एकेमेकीच्या गळ्यात हात टाकून. मी बिर्याणी बनवली, माझ्या बारक्या सासूने बिर्याणी बनवली.
हा, हे बघा सगळी कामं झाली, भांडी कशी चालली आणि हिला आता मुंबईवरून व्हिडिओ कॉल आलाय. हे बघा कोण आहे.
माझी शेजारी
हा. <laughs>
आणि अर्णव आणि सानू.